साईबाबा संस्थानचे संस्थान कर्मचाऱ्यांच्या चेअरमन विठ्ठल पवार आणि मी दोघेही दादा शाळकरी मित्र आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं बाळपुण आम्ही दोघांनी सोबत घेतलेलं नवीपासून आणि अतिशय प्रामाणिक आणि लढवाय असा विठ्ठल आणि त्यांनी आज या संस्थेचा तो सातत्याने आम्ही शिवसेनेच्या वतीने अनेक निवडणुका लढवल्या विठ्ठलनी अनेक वेळेस पराभव पाहिला परंतु कधी हटला नाही म्हणजे आम्हाला शिवसेना प्रमुखांनी काय सम शिकवलं रडायचं नाही लढायचं तसा विठ्ठलचा स्वभाव आहे त्याबरोबर त्याचं संचालक मंडळ सगळं तरुण आहे आणि या निवडणूक वैशिष्ट्य आता आपला पॅनल वेगळा होता म्हणजे तुम्ही नसाल नसाल त्या पॅनलमध्ये मा मला माहिती आहे पण आम्ही विठ्ठलच्या विरोधात प्रचार नव्हतो माझ्या उमेदवार दुसऱ्या समोरच्या पॅनलमध्ये विठ्ठल माझा मित्र मा होता आणि एक त्या दिवशी पण मी गोष्ट सांगितली गणपतीमध्ये की विठ्ठल जेव्हा निवडणूक प्रचार सुरू होता मतदान चालू होतं मी राजू गाडीमध्ये आलो विठ्ठल काच होता तो तुमच्या लोकांना सांगा आम्हाला जागा दे उभा राहायला आमचे लोक दोन्ही उभे होते विठ्ठलला जागा विठ्ठल पण विठ्ठल मध्ये आत्मविश्वास का आपला पॅनल निवडून येणारे आणि त्याचा पॅनल निवडून आला माणसं निवडून येतात निवडणुका जिंकतात हारतात तो भाग वेगळा परंतु जेव्हा आपल्यामध्ये प्रामाणिकपणा असतो आपण समाजासाठी काहीतरी दिलं पाहिजे तर विठ्ठलची सातत्याने प्रामाणिक प्रयत्न असतो की आपण संस्थांसाठी काहीतरी केलं पाहिजे संस्थान कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी केलं असतं केलं पाहिजे सातत्याने मी आणि तो बोलत असतो दादाजी त्याला एक सूचना केली की आपला जो एम्प्लॉई सोसायटीची वस्तू विकतं जे पदार्थ विकतं ते साई भक्त जेव्हा घेतात ते एम्प्लॉई सोसायटीचा म्हणून घेत नाही ते साईबाव संस्थांचा म्हणून घेतात आणि त्यामध्ये जेव्हा त्याची क्वालिटी इतकी खराब असते की फडकाळ क्वालिटी असती तो साई भक्त जेव्हा घेऊन जातो तर त्याची भावना होती की साईबाव संस्थांनी आपल्याला फसवलं सैभाव स्वास्थाने आपल्याला चुकी दिला तेव्हा मी त्याला दोन तीन गोष्टी सांगितल्या की या गोष्टीमध्ये बदल व्हायला पाहिजे मग त्याने त्याची पेड्यात सुधारणा केली आणि माझ्या घरी पेड्याचं पाकिट पेडा कसं आहे अतिशय प्रामाणिकपणे बदल करण्याचं आणि संस्थेच्या सभासदांनी विठ्ठलवर रिसोर्स ठेवला तर तो, तो निश्चितच मार्गी लागेल ला असं मला वाटतं आणि सार्थक ठरेल विठ्ठल विठ्ठल अतिशय त्याचं जे पोपटर असतील हे बाकीचे संचालक असतील सुज्ञ लोक आहेत सगळे फक्त योपा पेने एकमेक डोक्यात तगड घालू नका आणि टगड्या ओढू नका कारण की आपल्याकडे थोडं काय राजकारण थोडे माणसं अचानक जर राजकारणात आले तर त्यांना घाई होती प्रत्येक पदावर जायची मग कधी पोपटाचं वड आणि टगड वडत वरतर पुढच्या पंच्या वर्षीला तुम्ही कुठे दिसणार नाही तर थोडं शून्यपणे वागा आणि एकोप्याने काम करा लोकांनी जनतेने तुमचा विश्वास ठेवला समाजवादी विश्वास ठेवला तो एकोप्याने ठेवला राहिला प्रश्न आता मी एस टी स्टँडवर जवळ जाऊन थांबलो होतो बराच वेळ थांबलो विठ्ठल मला फोन करता आली इकडे कार्यक्रमाला दादा येऊन का येणार मी दादाची वाटत एसटी स्टँडवर पाहत होतो मला वाटलं दादा काय येणार कारण काय आजचं जे आरक्षण पडलं तर दादानी सांगितलं होतं मी पायपाशी शिरली आणि मी स्वागतासाठी एसटी स्टँडवर जाऊन थांबलो मला वाटलं दादा पायपी येणार आपण जर पुढे गेलो तर परत दादा नाराज होतील म्हणून मी एस टी स्टँड जवळ थांबलो दादा डायरेक्ट इकडे मग मला इकडे यावं लागलं तर दादांनी साईबाबांना जे मागणं केलं की कधी कधी बाबा बाबा आमचा जास्त जवळचा संबंध कोथिही परिवाराने साईबाबा अतिशय संबंध बाबांनी सगळ्यात जास्त जवळ आम्हाला घेतलं परंतु कधी कधी बाबा आमचा ऐकत नाही तेवढं तुमचं ऐकतात जो जो भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा त्यांनी सांगितलं की आरक्षण निघालं पाहिजे आणि खरोखर आरक्षण निघालं आपल्या साहेबांसोबत मुख्य कार्यकारी निघाली गोष्ट गाडकर साहेबांचे या ठिकाणी आगमन झाले त्यांचंही स्वागत करतो उपकार्यकारी दारडी साहेबांचंही स्वागत करतो आमचं ऐकत नाही तेवढं दादांचं ऐकतात त्यांनी सांगितलं की शिर्डीचं आरक्षण हे राखीव निघालं पाहिजे आणि ते राखीव निघालं त्यामुळे ते श्रीम पायपेन हे सर तुम्हाला विनंती आपल्या दादाच्या स्वागतात पाहिजे दा <laughs> आता त्यांनी पाचशे अठ्ठ्याण्णवच्या जा कर्मचाऱ्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या साईबाबांच्या चरणी प्रार्थना आहे की पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी सुद्धा लवकरच सभासद व्हावे मी दादाने विनंती करतो की दादा तुम्ही साईबाबांना जशी आता प्रार्थना केली जी समाज मंदिरात जाऊन करा यांना खरोखर एकदा यांना सभासद होतील या संस्थेचे आणि साईबा संस्थांमध्ये कायम होते ना एक त्या साहेबांना प्रार्थना करा तुम्ही केलेली प्रार्थना कधी के व्हायला जात नाही असा माझा अनुभव आता आजचा जे ताजा, ताजा ताजा गरम गरम आहे म्हणून म्हटलं यांच्यासाठी सुद्धा एक प्रार्थना करा <laughs> आणि यांना सुद्धा एकदा काय आमचं कळ आता आमच्या जीवाचे काय झाले काय सांगायचं तुम्हाला <laughs> आम्ही जे खर्च करून बसलो आमच्या लोकांनी जे जे खर्च केले काही लोकांनी कर्ज काढले काही लोक वर्ड फेक्स लावणं झालं त्यांचं आता ते कसं दुखन नाही तुम्हाला सांगायचं तुम्ही सगळ्यांच्यावर पोचारा फेरवला एवढं आम्ही ताकदीने काम करीत होतो किती दिवस झाले दोन वर्ष झाले लाव गणपतीला बोर्ड लाव जयंतीला बोर्ड लाव दाव्याला बोलड दाव मौतीला बोलड जाहिराती दे पैसे दे वाटरून झालं त्यांचं त्यांचा खर्च करून इतकी घाई लोकांना अति घाई संकटात नाही आता कुणी मला आता एकजण झालं कोणतरी यज्ञाला बसलं काल पण सकाळ फोनच उचलत नाही म्हणजे म्हणजे त्याला कुणा गेले भावी नगराध्यक्ष भावी नगराध्यक्ष के भावीनगराध्यक्ष आले उतारला त्यांना तर ते दादा तुम्ही बरोबर केलं आणि दादाच्या सुद्धा डोक्यावर संकट आलं तसं ते संकट घेणार नाही ते संकट देणारे लोक आहे <laughs> तर दादा आपण अतिशय शिर्डीकारांसाठी सातत्याने काम करत नाही तो पारदर्शी व्यवहार आहे बाबांनी घडत बरोबर सत्य परिस्थिती आणि प्रत्येक समाजाला संधी मिळाली पाहिजे शिर्डीमध्ये या समाजाला संधी मिळणं शिर्डीकर इतके सुज्ञ आहेत यापूर्वी सुद्धा शिर्डीकर ग्रामस्थांनी जेव्हा आरक्षणाचा विषय नव्हता तेव्हा आमच्या शेजोळांना उपसरपंच केलं होतं शिर्डीला शिर्डीचे ग्रामस्थ हे अगोदरपासून साईबाबांनी आपल्याला जे शिकवणी दिली सर्व धर्म समभावाची सबका मालिकेची आणि सर्व धर्मांना बरोबर घेऊन चालण्याची सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याची शिर्डीकर सुद्धा आहेत सर्वांना बरोबर घेऊन जातात आरक्षण नसताना उपसरपंच शेजवाळांना केलं होतं त्यावेळेस आरक्षण ही सिस्टम इस नव्हती परंतु त्यांना केलं होतं तर ह्या समाजाला सुद्धा संधी मिळली पाहिजे हा समाज सुद्धा शिर्डीच्या जडणघडणीमध्ये व्यवसायामध्ये साईबाबा भक्तांच्या सेवेमध्ये गावाच्या सेवेमध्ये कायम आदर्श राहिले नाही तर याच्यातल्या ज्या ज्यांचं हे असेल राजयोग असेल कारण की राजकारणामध्ये राजयोगी लागतो आम्ही असे लोक पाहिले का राजयोग मी इतकं धड धड धडकलो जे पुन्हा उत्पन्न विठ्ठल करे किती संघर्ष झाला पण आमच्या जनशेबत राजयोग नाही विठ्ठल धडकून धडकून राजयोग आला त्याला कसा येतो हा मला सुद्धा कान मंत्र घ्यायचा आहे मी थोडा कसा आहे शिवसैनिक असल्यामुळे ना मला सुद्धा तुमच्याकडून राजयोग घ्यायचा आहे परंतु आता काय नगरसेवकाच्या पुढच्या टप्प्यावर गेलो आता वर्षी मला नगराध्यक्ष न ठेवतो तुम्ही असं केलं तुम्ही मागणी कशी <laughs> केली बाबांना मागणी केली म्हणून घडलं तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला दादाई आले गाडीलकर साहेब आपले अतिशय चांगलं साहेबांचं काम करतात साहेब दादा तुम्हाला पण विनंती आहे काही लोक साहेबांना डिस्टर्ब करतात चांगल्या माणसाला दगड मारण्याचं काम करतात गाडीलकर साहेबांसारखा सुज्ञ माणूस चांगला माणूस समाज तुम्ही एक गोष्ट पाहिजे शिर्डी गावकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा संघर्ष गाडीलकर साहेबांच्या काळात झाले मी कर्मचाऱ्यांना घेऊन साहेबांकडे जातो साहेब एक प्रत्येक गोष्ट लोक तुम्ही गाडीलकर साहेबांना सारखं सांगतो होणं ना होणं हे भाग वेगळा आहे परंतु ते म्हणजे त्यांच्या तोंडावर स्तुती करीत नाही जेव्हा जेव्हा मला वाटलं की भांडायचं तर जाऊन दडाधड भांडतो आम्ही म्हणजे भांडायला कमी करत नाही परंतु गाडीलकर साहेबांसारखा चांगला आणि आतून साई वक्त असलेला म्हणून आपल्या जिल्ह्याचे आणि दादांचे नामदार साहेबांचे त्यांचे अतिशय चांगले संबंध सगळ्यांचा संबंध ठेवून चांगलं काम करतात आता कालचं जे समिट झालं सोशल मीडियाचं तर तुम्हाला मी कर्मचाऱ्यांना काय विनंती करत असतो आपण साहेब मी तुम्ही वाईट वाटून घेऊ नका आपण साहेबांचा पगार घेतो तर आपण काय करतो जेव्हा लोक साईबाबांना शिवाय देतात साईबाबा कोण आहे आपले आईबाप आणि साईबाबांच्या जीवावर आपण खातो आपल्या घरातलं अण्ण कण प्रत्येक गोष्ट आपल्याला साईबाबाने दिली ती एक गोष्ट फॉरवर्ड करायची मी मागेही सांगितलं त्याच्यासाठी सातत्याने साहेबांनी प्रयत्न केले आणि काल सोशल मीडियाचे चांगलं अधिवेशन दोन दिवसाचं शिर्डीला घेतलं सातत्याने काही ना काही नवीन नवीन प्रयत्न करत असतात त्यांची कर्मचाऱ्यांप्रती सुद्धा चांगली भावना आहे जे चांगलं काम करतात कर्मचारी चांगलं काम करतात म्हणून साईबा संस्थान हे नावावर आले साईबाबा संस्थांचे कर्मचारी अतिशय चांगलं काम करतात गावामध्ये सगळं पोत भरतात आपण सगळे शेतकरी कुटुंबातले अख्ख्या पोतं गावामध्ये पाच पन्नास खडे असते चालून द्यायचं ते निवडून काढतो आपण दळणा दळीत नाही गेला तर ते बाजूला काढतो तसं गाडीलकर साहेब त्यांना सुद्धा बाजूला काढतात आणि बरं ते काय करतात ते हसून बोलतात पण त्यांना वाटलं हा खडा त्याला बरोबर बाजूला करणार आहे ते कोणाच्या दबाव येत नाही काय नाही त्यांची स्पष्ट भूमिका असती अतिशय चांगला माणूस आहे साहेब मी तुमची तुम्हाला कधी काही कोणी बोललं असेल तर आमचे ग्रामस्थ आहे आमचे नातेवाईक आहे सगळे लोक आमचे जे दादांचे कार्यकर्ते तर मी शिर्डी ग्रामस्थांनी तुमची बातमी मागतो कोणाकडून काही अपशब्द केला तर पण तुम्ही डिस्टर्ब न होता तुमचा जो स्पीड आहे कामाचा साईबाबांनी तुम्हाला याच्यासाठीच आहे साहेबांनी तुम्हाला याचसाठी काम आहे का भक्तांची ग्रामस्थांची ही सेवा व्हावी तुमच्या हातून चांगलं कार्य शिर्डीचं शिर्डीत कोण येतो शिर्डी वही आते जिने साई बोलात साईबाबांनी तुम्हाला बोलवलेलं आहे त्याच्यामुळे हे चालूच राहणार तुमच्या झाडाला चांगले फळ आणले त्याच्यामुळे फिट चालू राहणार आहे त्याच्यामुळे तिने डिस्टर्ब नव्हता आपण अतिशय चांगलं काम करावं सर्व स्वयंपाक संस्थान कर्मचाऱ्यांना विठ्ठल पवार पोपटराव सर्व संचालक मंडळाला शुभेच्छा देतो आपण आपार, आपल्या मला इथं बोलवलं आणि बोलले संधी त्यावर आपले सर्वांचे धन्यवाद